Good morning everyone. तर आज आहे संडे आणि संडे हा नेहमी आमचा निवांत असतो. तर मी उठले आणि माझी आंघोळ पण झालेली, तर मी असा विचार केला की आता आपण सगळ्यांसाठी चहा ठेवूया, कारण की चहाशिवाय आमचा दिवस कधीही चालू होत नाही. म्हणजे आम्हाला चहा हा लागतोच. तर मला असं विचारलं होतं की केसासाठी तू काय वापरते? तर मी केसांसाठी असं स्पेशल असं काहीच यूज करत नाही, जे पण आपलं रेग्युलर असतं. ऑइलिंग करणे म्हणजे मी आल्मंड ऑइल वापरते, मी कोकोनट ऑइल नाही वापरत, कारण की ते मला बिलकुल सूट नाही होत. जेव्हापासून कणसांचा सीझन स्टार्ट झाला आहे तेव्हापासून आमच्या घरी रेग्युलर कणसं भाजली जातात आणि मी आता नाश्त्यालासुद्धा कणीस खाणार आहे, कारण की आम्हाला खूप कणसं आवडतात. आणि हे स्वीट कॉर्न आहे, तर पप्पा बाजारातून घेऊन आलेत आणि त्याला मीठ, चटणी आणि लिंबू लावून इतकं छान लागतं, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आणि आमच्या मम्मीला असलं नाही आवडत, आमच्या मम्मी असं नुसतं खाते, त्याला अजिबात काही लावत नाही. आता मी खरं सांगते की मी जेव्हा पण घरी येईल तेव्हा मला माझ्या मनात आलं तर मी कामं करते, पण अशी छोटी मोठी करते की झाडून मारणं वगैरे असलं काही गोष्टी. पण इथं मी आज मम्मीला म्हटलं की ठीक आहे, मी आज लावते मशीनला कपडे, पण मला नव्हतं माहिती की मी इतक्या लवकर विसरून जाईल त्याची सेटिंग कशी करायची, टायमर कसा सेट करायचा, कारण की अर्धा तासावर आमची मम्मी रेग्युलरचे कपडे लावते, पण ह्यावेळेस सत्यमची कपडे भरपूर होती आणि पप्पांची पण होती जी इस्त्रीला द्यायची होते, तर त्यासाठी एका तासाचं टायमिंग लावायचं होतं, पण ते मला काहीच जमलं नाही. शेवटी मम्मीला आमच्या उठून यावंच लागलं.
तिकडून झालं.
मी आणि पप्पा चाललोय आत्ता लहान मुलांच्या चित्रकलेत रंगभरण स्पर्धा आहे ती बघायला. ते काय काय काढलं बघू जाऊन.
अगोदर आलाय काय?
दाखव.
तर अवघड काम झालं काका.
अजून राहिलंय काय? तुझं कुठं आहे?
नंबर आला चिकूचा.
बघू. तुझं दाखव. छान छान काढलंय बाई. तर गणपती बाप्पा गेलेत, तर आता जे डेकोरेशन आपण केलं होतं ते आता फायनली काढूयात आणि पॅक करून ठेवूयात, जेणेकरून पुढच्या वर्षी आपल्याला उपयोगाला येईल. आपण गणपती बाप्पाची खूप दिवसापासून वाट बघत असतो की कधी येणार गणपती बाप्पा, आणि आपण डेकोरेशन ते इतक्या उत्साहाने करत असतो, पण जे गणपती बाप्पांचे जे दिवस आहेत ते कसे जातात खरंच कळत नाही. आणि इथं मी डेकोरेशन काढते आहे, पण असं वाटते की हे डेकोरेशन असंच राहून द्यावं, कारण की जे मंदिर आहे ते खूप छान दिसते ह्या डेकोरेशनमध्ये. तर आता आम्ही सगळं मंदिराचं जे डेकोरेशन आम्ही केलं होतं ते सगळं आम्ही काढून व्यवस्थित पॅक करून ठेवलं आहे.
आणि आज होता संडे, त्यामुळं आमचा बाजार असतो. तर पप्पांनी मस्त गाजरं आणलेत. तर आता आम्ही प्लॅन करतो की आपण गाजराचा हलवा तयार करूया. इथं मम्मी पहिल्यांदा गाजर मस्त साफ आणि धुवून घेते आणि मला ह्या व्हिडिओमध्ये खूप व्हॉइस ओव्हर करावा लागतो आहे, कारण की गणपती बाप्पासमोर जी गाणी चालू आहेत त्यामुळे कॉपीराईट येऊ शकतं. आमचं कार्टून हे नेहमी इथं चढत असतं. तर आता ते किसण्याचं काम माझ्याकडे आहे, तर ते आता मी किसते पहिला. मागच्या वेळेस मला मम्मीनी काय ते खोबरं किसायला लावलं तर माझा हात सोलून घेतला होता. सो आता काय तसलं होऊ नये. मम्मी बघ एवढं बारीक बासका.
एवढं म्हणजे
कुठला वापरायचं साईड?
हा तेच की.
नाही कापायचं, एवढ्याची रिस्क नाही घेत मी बाबा. कापलं तर वाटच वागते.
सावकाश.
<laughs> तेच की मागच्या
सावधान
आमच्या मम्मीला तर मला वाटते मला काम सांगताना 10-10 विचार करायला लागत असेल. हे ना मम्मी, मला काम सांगताना असं लागत तुला 10-10 विचार करायला लागत असेल. <laughs> काय ना काहीतरी काम करतच असते मी, असं उद्योग ते होतो. आता मी काय करू? <laughs>
असं उभं किस की.
तसं नको, हाताला लागतं तसं.
कसं होतं?
दोन ह्याच्यातच माझा हात दुखायला.
जास्त मूळ किसू नको, आतलं ती हिरवा असते ती सुळ.
का
वरलं वरलं घ्यायचं असतं, पोट दुखतं त्यानं.
त्याला काय शिजलेलं असतंय ना बाई. एवढीशी गाजर आहेत काय, आणि त्याचा किती हलवा होणार आहे माहित नाही, आणि त्यात पण तू हे टाकू नको म्हणते. असं त्याला काय आपणच खायचं आहे. दुखलं तर दुखलं पोट. आपल्याला कुठं कॉलेजला जायचं आहे, अजून 2 दिवस सुट्टी आहे. आणि जर दुखायला तर सांगायचं पोट दुखते.
लहान नाही आता
झालं एकदा बाबा किसून माझे हात गेले कामात. सगळ्यात पहिल्यांदा मी त्यात तूप टाकून घेतले आणि त्याच्यानंतर जो गाजराचा आपण किस केला होता तर त्याच्यातलं जे पाणी असतं ते मम्मीने आमच्या पहिल्यांदा पिळून काढलं, म्हणजे ते कोरडं करून घेतले आणि नंतर त्याला भाजण्यासाठी ठेवून दिलं.
सांगू नये पण सांगते, मम्मीने आमच्या इथे चहा ठेवलाय, त्याचं कारण पण सांग. मी केला होता दुपारी चहा, संध्याकाळी 4 वाजता, आणि काय केलं होतं काय माहिती, मला पण आवडलं नाही चहा. तर काय ग, कसलं पाणी?
गोमूत्र.
खरंच काय झालं काय माहिती, माझं सगळं म्हणजे मला काय आता जाऊ दे, आता काय सांगू तुम्हाला. त्यामुळे आता मम्मीला म्हटलं एकदम चांगला मस्त चहा कर.
माझा चांगलाच असतो चहा.
हा मम्मीचं चांगला असतो ग, पण माझं कम्पॅरिझन करून सांगितलं तुला. आता चहा पिल्यासारखं वाट, मी काही पण करू दे, मी कधी पण एखादी गोष्ट ट्राय करू दे, मला माझी गोष्ट कधीच आवडत नाही. आवडत नाही म्हणण्यापेक्षा मला वाटतं चांगलीच झालेली नसते.
नाही, छान होते.
हा म्हणजे पण असं आता
फक्त चहा बिघडलाय, भाज्या बिज्या छान होत्या तुझ्या.
हा चहा काय माहिती बिघडला, जाऊ दे. तर इथं आपला आता मस्त भाजून झालेलं आहे.
गाजरच पिवळे त्यामुळे ते काय लाल दिसत नाही.
हा तर आमची मम्मी असं म्हणते की सगळेजण आपल्यासारखं गाजरा करत नाही. मोस्ट ऑफ जे लोक असतात ते त्यात दूध वगैरे घालून गाजरचा हलवा करते, दुधाची साई वगैरे घालून.
साई.
आता भाजून झाल्यानंतर किस त्याच्यामध्ये थोडीशी साखर, जेवढं तुम्हाला गोड पाहिजे, नंतर विलायचीची पूड आणि नंतर आमच्या मम्मीने जे जायफळ असतं सो ते थोडंसं किसून टाकले, कारण की स्मेल वगैरे छान येतो त्यासाठी. आणि नंतर ते चांगलं मिक्स करून घेतलं आहे. तर काही काही जण साखर बारीक करून टाकतात, पण आमची मम्मी नेहमी अशीच करते. आता झालंय, आता मी टेस्ट करून बघते की
थांब थांब, मी उघडते. थांब.
हो कसं दिसतंय, किती छान. आता मी टेस्ट करून बघते. चमचा.
छान झालं ना?
छान.